मित्रांनो, महाराष्ट्रभर तसेच देशभर नाव गाजवणारा बिरदेव डोने याचं उदाहरण आज अनेक लोक घेत आहेत. स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे विद्यार्थी असो का एखाद्या खेळाडू क्षेत्रातली तयारी करणारे विद्यार्थी असो, प्रत्येकजण बिरदेव डोने याचेच उदाहरण देत आहे. मंडळी, याच बिरदेव डोने यांच्या मामाने त्याला सोन्याची अंगठी गिफ्ट केली आहे. हेच आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, अत्यंत गरीब परिस्थितीतून मोठा होणारा असा हा मुलगा याने एकेकाळी 200 रुपये वाचवण्यासाठी पायी पायी तसेच सायकलवर प्रवास केला व तसेच आपल्या बहिणीच्या डिलिव्हरीला पैसे कमी पडत होते, त्यामुळे त्याने आपल्या मित्रांकडून पैसे उधार घेऊन तिच्या बहिणीची मदत केली. असा हा मुलगा आज त्याच्या सगळीकडे वाहवाही होती. तसेच त्याच्या मामाने त्याला तब्बल 1 लाखा एवढ्या किमतीची सोन्याची अंगठी गिफ्ट केली आहे. मंडळी, बिरदेव डोने याने आपल्या मामासोबतचा एक फोटो फेसबुकमध्ये पोस्ट केला होता, ज्यामध्ये त्याचे मामा त्याला सोन्याची अंगठी घालताना दिसत आहेत आणि त्याने कॅप्शनमध्ये लिहिलं देखील आहे की माझ्या मामाकडून ही एक छोटीशी भेट आहे, ज्यामध्ये त्या सोन्याची अंगठीची किंमत तब्बल 1 लाख रुपये सांगितली जाते. मंडळी, हे एक उत्तम उदाहरण आहे. दिवस बदलायला उशीर लागत नसतो. मेहनत व चिकाटी असली तर काही पण शक्य आहे. हेच एक उत्तम उदाहरण बिरदेव यांनी आपल्या पुढे मांडलेलं आहे. मंडळी, अत्यंत गरीब परिस्थितीतून उभा झालेला हा मुलगा याला पैशाची किती जाणीव आहे तुम्हाला एका उदाहरणातून सांगतो. याने अनेक जण याला भेटायला व शुभेच्छा द्यायला येतात तेव्हा ते बुके आणतात. तेव्हा त्यांनी त्यांना सांगितलं की मला बुके देण्यापेक्षा मला बुक द्या, कारण की हे फुलं काही दिवसानंतर खराब होऊन जातील, पण हे पुस्तकं जीवनभर मला शिकवत राहतील तसेच इतरांना देखील शिकवतील. तर त्याच गोष्टीतून प्रेरणा घेऊन बॉलिवूड अभिनेत्री जान्हवी कपूर यांचा बॉयफ्रेंड तसेच उद्योजक कपूर पालिया यांनी 1000हून अधिक पुस्तकं बिरदेव डोने यांना गिफ्ट केली आहेत. तसेच त्यांनी हे आव्हान केलं आहे की गरीब मुलांमध्ये याचे वाटप करावी. तर मित्रांनो, बिरदेव डोने यांच्या बाबतीत अजून एक बातमी खूप गाजत होती, ज्यामध्ये सांगितले जात होतं की बिरदेव डोने यांचं लग्न जमलेलं आहे. आम्ही बिरदेव यांच्याशी संपर्क करून त्यांच्याशी या प्रकरणाची विचारपूस केली असता त्यांनी असं सांगितलं आहे की ही बातमी खोटी आहे, असं काही झालेलं नाही. माझं लग्नाचा विचार अजून माझ्या डोक्यात नाही. मी नोकरीला जॉईन झाल्यानंतर काही दिवसात त्याबाबत विचार करेल. तर मंडळी, बिरदेव डोने याच्या आयुष्यातील एक सुनेऱ्या क्षणाची ही गोष्ट होती. मंडळी, एक गरीब मुलगा आपल्या कष्टाने, आपल्या परिश्रमाने कशी एका कुटुंबाची परिस्थिती बदलू शकतो व एका कुटुंबाला आधार देऊ शकतो व लाखो जणांना प्रेरणा देऊ शकतो, यामधून बिरदेव डोने यांनी दाखवलं आहे. तर मंडळी, आपल्याला ही व्हिडिओ कशी वाटली व आपलं मत या व्हिडिओबाबत काय हे कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ सर्वात प्रथम बघण्यासाठी रसाळ न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजसाठी एवढेच. जय हिंद, जय महाराष्ट्र.